Hello everyone, welcome back to our YouTube channel. So आम्ही निघालो आहे नाशिकला. नाशिकला आम्ही इराच्या आत्याच्या घरी निघालो आहे. दीदी, चिऊ, मम्मी, आई, डॅडू, मम्मा अँड इरा. आम्ही मस्त वीरू दादाला आणि परी दिदीला, आत्याला भेटायला निघालो आहे. सो आम्ही पोहोचताच ते खूप जास्त वाट बघत होते आमची, म्हणजे इराची. तर आत्या एवढे एक्सायटेड होऊन आल्या होत्या, तुम्ही बघू शकता. खूप खूप एक्सायटेड होत्या त्या इराला भेटण्यासाठी. त्या बाहेरच उभ्या होत्या की किती वेळ आहे, किती वेळ नाही. मग त्यांनी इराला घेतलं फायनली आणि त्यांना छान वाटलं. दादा आणि दीदी पण खूप वेळची वाट बघत होते. ते पण मस्त आले धावत धावत इराला घेण्यासाठी. पण तिकडे गेलं तर इराला कोणाला कोणाला घेऊ, कोणाला कोणाला नाही असं होत होतं.
आत्तूच्या घरी आली.
आम्ही आलो इराच्या आत्याच्या घरी. आम्ही आलो इराच्या आत्याच्या घरी. इकडं दादा, इकडे दीदी.
खुश झाली आत्याच्या घरी येऊन. किती आनंद झाला बाई. बरी का? एवढा उशीर लागला. या कुठे बाकीची काय? बाकीची काय? काय लय जाम झालंय तब्येत.
हे पाय. तिला आता तेच.
आताच फोन केला, मग आलोच म्हणे. बाकीचे आले म्हणे. Slowly, slowly, slowly.
Steps बघितल्या की इराला स्टेप्सवर चढायचं असतं आणि ते पण एकटं, कोणी साईडला असलं तरी पण. मग नंतर आम्ही तिथे होतो तेव्हा माऊला भेटायला गेलो 2 तास, 2-3 तास. मग माऊसोबत 2-3 तास स्पेंड केले. इराने नमनम केलं. नंतर आम्ही घरी निघालो. घरी निघता निघता आम्ही हॉटेलला जेवायला थांबलो. सो तिथे होतं मस्त झोका. इराला झोका खूप आवडतो. आम्ही तिला झोक्यावर बसवलं आणि खेळवलं थोडा वेळ जेवण झाल्यानंतर. नंतर असा आमचा छान दिवस गेला. सो नेक्स्ट व्हिडिओसाठी स्टे ट्यून. Bye guys.